कर्जत चारफाटा हा गेली काही वर्षे वाहतूक कोंडीचा आणि तेथील बॅनर यांचा सुळसुळाट यामुळे प्रामुख्याने चर्चेत होता. मात्र त्याच कर्जत चारफाटा येथे असलेले बहुसंख्य बॅनरचे फलक काढण्यात सार्वजनिक बांधकाम विभागाला यश आले आहे. मात्र त्याचवेळी या चारफाटा चौकाचे सुशोभीकरण करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याने दोन कोटींची तरतूद केली आहे. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांचे कर्जत सुशोभित करण्याचे स्वप्न आता साकार होणार असून प्रामुख्याने लाखो पर्यटकांचा रस्त्यामधील चौक या निमित्ताने देखणा होणार आहे. कर्जत शहराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला रस्त्याच्या दुतर्फा सुशोभीकरण करण्याचे काम सुरू झाले आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून कर्जत चारफाटा येथे चौक सुशोभीकरण केले जाणार आहे. त्यासाठी कामाला सुरुवात देखील झाली असून कर्जत चारफाटा येथील वाहतूक कोंडी दूर झाल्यास त्या चौक सुशोभीकरणामुळे चारफाटा परिसराला सुंदर रूप येणार आहे. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.